नमस्कार मित्रांनो, मी Suhas Itraj Kaviraj Phaltan. 21 june जागतिक योग दिनानिमित्त माझी मी काव्यरचना आपणापुढे सादर करत आहे. ऐका. अरे मानवा, अरे मानवा, जाणून घे योगा, काढून येऊ संत. जे गेले क्षण ते गेल्याची करू नको खंत. जे गेले क्षण ते गेल्याची करू नको खंत. नष्ट करून जाती भेदा होऊ सर्व संत. निरोगी देही वसे नित्य भगवंत. निरोगी देही वसे नित्य भगवंत. सर्व धर्म समभाव हा ज्यांचा धर्म. तेज बलोपासनेचे नित्य करून कर्म. तेज बलोपासनेचे नित्य करून कर्म. निमिषात परलोकी परकाया प्रवेशी. हट सिद्ध चैतन्य पतंजली योगी. हट सिद्ध चैतन्य पतंजली योगी. अणुरेणू व्यापून जो दश दिशा सपाय, तो जगदीश जगतात सर्वत्र आहे. तो जगदीश जगतात सर्वत्र आहे. हृदयात सकलांच्या त्याचाच वास. घडवी भेट योगी सहज शिष्योत्तमास. घडवी भेट योगी सहज शिष्योत्तमास. उदरात मातेच्या येऊन पोटी अवतार घेतो वार्ता न खोटी. अवतार घेतो वार्ता न खोटी. इडा पिंगलेचा चाले नित्य खेळ सारा.
सुषुप्तीत जगदीश दाखवी पसारा, सुषुप्तीत जगदीश दाखवी पसारा.
धन्यवाद. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं.
धर्मार्थ काया खरी हीच काशी, स्वयंभू शिवतेज बलांच्या राशी. देवभूमी हरिद्वार मोक्ष येथे उशाशी, स्वर्ग सुख योगी भोगे जडीबुटी अविनाशी. स्वर्ग सुख योगी भोगे जडीबुटी अविनाशी. नका धरू हाती टाळ, नको रावळे जपमाळ. कपालभाती अनुलोम विलोमी प्रातःकाळी वेसावा काळ. कपालभाती अनुलोम विलोमी प्रातःकाळी वेसावा काळ. सप्तपुरी चारी धाम सत शिष्य घडविले, योग रोखीचा व्यवहार रोग सर्व पळविले. योग रोखीचा व्यवहार रोग सर्व पळविले. हा नरदेह मागून मिळणार नाही, देहावरी ठेवा स्वमनाचा सतावा. देहावरी ठेवा स्वमनाचा सतावा. असाध्य दुर्लभ न योग्यास काही, चिरंजीव जगत्वंद्य पतंजली योगा. चिरंजीव जगत्वंद्य पतंजली योगा. नमस्कार मित्रांनो.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
नमस्कार. भारतीय प्राचीन संस्कृती परंपरा यामध्ये योग, योगासने यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून ऋषीमुनी, साधुसंत यांनी वेळोवेळी योगाचे महत्त्व, त्याचे फायदे आणि त्याची गरज पटवून दिलेली आहे. तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग असे म्हणता येईल. जगात भारतातील या योग संस्कृतीचा स्वीकार आणि प्रसार प्रचंड वेगाने होत आहे. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या 193 देशांपैकी 175 देशांच्या सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दर्शवला होता.
21 june 2015मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन जगभर साजरा करण्यात आला. संपूर्ण जगात प्रतिवर्षी या योग दिनाचा उत्साह द्विगुणित होत चाललेला आहे. यंदाच्या योग दिनाचे औचित्य साधून जगतवंद्य पतंजली योगा ही माझी काव्यरचना मी Suhas Itraj Kaviraj फलटण आपणापुढे सादर करणार आहे. ऐका. अरे मानवा, अरे मानवा, जाणून घे योगा काढून उसंत. जे गेले क्षण ते गेल्याची करू नको खंत. नष्ट करून जाती भेदा होऊ सर्व संत. निरोगी देही वसे नित्य भगवंत. निरोगी देही वसे नित्य भगवंत. सर्व धर्म समभाव हा ज्यांचा धर्म. तेज बलोपासनेचे नित्य करुणी कर्म. निमिषात परलोकी परकाया प्रवेशी. हटसिद्ध चैतन्य पतंजली योगी. हटसिद्ध चैतन्य पतंजली योगी. अणुरेणू व्यापुनी जो दश दिशास पाहे, तो जगदीश जगतात सर्वत्र आहे. हृदयात सकलांच्या त्याचाच वास. घडवी भेट योगी सहज शिष्योत्तमास. घडवी भेट योगी सहज शिष्योत्तमास. उदरात मातेच्या येऊन पोटी, अवतार घेतो वार्ता न खोटी. इडा पिंगलेचा चाले नित्य खेळ सारा. सुषुप्तीत जगदीश दाखवी पसारा. सुषुप्तीत जगदीश दाखवी पसारा. धर्मार्थ काया करीच काशी, स्वयंभू शिवतेज बलांच्या राशी. देवभूमी हरिद्वार मोक्ष येथे उशाशी. स्वर्गसुख योगी भोगे जडीबुटी अविनाशी. स्वर्गसुख योगी भोगे जडीबुटी अविनाशी.
नका धरू हाती टाळ, नको राऊळी जपमाळ. कपालभाती अनुलोम विलोमी प्रातःकाळी वेचावा काळ. सप्तपुरी चारी धाम योग्यांनी शिष्य घडविले. योग रोखीचा व्यवहार रोग सर्व पळविले. योग रोखीचा व्यवहार रोग सर्व पळविले. हा नरदेह मागून मिळणार नाही, देहावरी ठेवा स्वमनाचाच ताबा. असाध्य दुर्लभ न योग्यास काही, चिरंजीव जगत्वंद्य पतंजली योगा. चिरंजीव जगत्वंद्य पतंजली योगा. चिरंजीव जगत्वंद्य पतंजली योगा. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. नमस्कार मित्र हो.